पुण्यातील कोयता गँगप्रमाणे मिरजेत दहशत निर्माण करणाऱ्या कोयता गँगमधील चौघांना शहर पोलिसांनी अटक केली. न्यायालयानं त्यांना 5 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवारी 5:30 वाजता कोयता, लोखंडी रॉड, पाईप नाचवत फिल्मी स्टाईलनं दुचाकीवरून आलेल्या 15 ते 20 जणांच्या टोळीनं मंगेश हेअर सलून या दुकानात घुसून बबल्या उर्फ पृथ्वीराज शिंदे या तरुणावर कोयत्याने हल्ला केला. डोक्यावर कोयत्याचे वार झाल्याने जखमी झालेल्या बबल्या शिंदे यास उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुचाकीवरून कोयते, लोखंडी सळ्या नाचवत आलेल्या कोयता गँगनं शिवाजी चौक, कमानवेस, माडा कॉलनी परिसरात दुचाकीवरून फिरून दहशत निर्माण केल्याने शहरात खळबळ उडाली होती. या प्रकरणी शहर पोलिसांनी पवनसिंग रजपूत, प्रथमेश ढेरे, सायमन हेर्लेकर, अभिषेक माळवदे, राहणार मंगळवार पेठ मिरज या चौघांना अटक केली. त्यांचे आणखी साथीदार फरारी आहेत. तरुणांच्या दोन गटातील पूर्ववैमनस्यातून तरुणावर हा हल्ला झाला असून आरोपींच्या दुचाकी आणि हत्यारे जप्त करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.